हे काही पत्रकार बांधव आपल्याशी बोलतायत.
एक्झॅक्टली. हा हा.
ताई, तुम्ही काल एवढ्या मोठ्या संख्येमध्ये, पण थोडीशी आपल्या नोकरीबद्दल तुम्हाला अशी काही भीती वाटली नाही का, माझी नोकरी जाईल असे काही?
तर मी शिकलेली बाई आहे आणि दोन हात आपल्या जवळ आहे, आपण काहीही काम करू शकतो. पण त्यावेळेला जर मी त्याला त्याची जागा दाखवून देऊ शकली नसती तर आज मी माझ्या बाबासाहेबांची जागा परत कमावू शकली नसती. पोट पाण्याला काय हो, भाकरीपेक्षा जास्त काही लागत नाही.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहेत पाचोरा पोलीस स्टेशनकडे. या ठिकाणी काल नाशिकमध्ये मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतले, परत संभाजीराजे यांचं नाव घेतले आणि महापुरुषांचं सगळ्यांचं घेतलंच पाहिजे, पण त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्या नसल्यामुळं काल अनेक टीव्हीवर अनेक बातम्या इथं आलेल्या आहेत. त्याच निमित्ताने आज पाचोऱ्यामध्ये हे निवेदन देण्यासाठी आणि हे रोडवर इथं सगळे उतरलेले आहेत सगळे. तर आपण थेट त्यांच्याशी विचारूया. भाऊ, या ठिकाणी तुम्ही आलात, काल जे झालेलं आहे प्रकरण, त्यांनी नाव जे घेतलेलं नाहीये, तुम्हाला असं जाणीवपूर्वक वाटतं का त्यांनी, म्हणजे असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितपणे जाणीवपूर्वक त्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांचं नाव घेण्याचं टाळलेलं आहे. कारण प्रजासत्ताक दिन हा बाबासाहेबांनी जी काही घटना निर्माण केलेली आहे त्या घटनेची अंमलबजावणी त्या दिवसापासून झालेली आहे. त्या घटनाकाराचंच नाव ते प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात विसरतात, हे कसं होऊ शकतं? ज्या घटनेमुळे त्यांना पालकमंत्रीपदाचा मान मिळाला, एवढी पोलीस दल किंवा संपूर्ण यंत्रणा त्यांना त्या ठिकाणी सॅल्यूट करते, मानवंदना देते आणि त्या ठिकाणी ते जर बाबासाहेबांचं नाव विसरत असतील तर हे जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे असं आम्ही मानतो.
भाऊचं म्हणणं जाणीवपूर्वकच कृत्य केलेलं आहे. जे भगिनी जे आहे काल वन विभागामधले अधिकारी जे केलेले आहे त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचे?
ती भगिनी खरोखर वाघीण आहे. तिने गिरीश महाजन सारख्या एका मंत्र्याच्या विरोधात आवाज पुकारलेला आहे. तिने आपल्या बापासाठी आवाज पुकारलेला आहे. पण गिरीश महाजन या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं हा खरोखर निंदनीय प्रकार आहे. मला सांगा, जर आपण एखाद्या बाळाला जन्म दिला तर त्याचे बाप आपण संबोधले जातो. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून तो पालकमंत्री झाला आणि त्या बापालाच तो विसरला. हा लायक बापचा नालायक पुत्र मानला जाईल आणि त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. आणि ती कारवाई कायदेशीर म्हटली तर ॲट्रॉसिटी अंतर्गतच होते, कारण त्याला माहिती होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या जाती समूहातले आहेत आणि त्याने जाणून बुजून ते बाबासाहेबांचं नाव घेणं टाळलेलं आहे.
मंत्रिपदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकारच नाही.
अधिकारच नाहीये. बाबासाहेबांचं नाव नाही घेतलं, त्यांची लायकीच नाहीये ना मंत्रीपदावर राहतील असं.
सगळ्या महापुरुषांची आठवण राहिली आणि बाबासाहेबांची कसं काय त्याला आठवण नाही राहिली. त्यांना सगळ्या महाबास.
तेच पद त्यांनी म्हणजे तेच नाव घेतलं नाही ना, त्याच्यामुळे त्या पदावर ते राहूच शकत नाही.
बरं, जे वनरक्षक जे अधिकारी आहेत त्यांनी एवढ्या संख्येमध्ये एवढ्या कार्यक्रमामध्ये ते आवाज उठवलेला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांना ठेवलंच नाही.
आमच्या समाजाचा पूर्ण पाठिंबा त्या ताईला आहे आणि त्या ताईला जर समजा अटक करण्याचं किंवा नोकरीतून काढण्याचं षडयंत्र जर बीजेपी करत असेल तर सर्व समाज त्या ताईची पाठीशी राहील आणि तीव्र आंदोलन करून गिरीश महाजन किंवा संघाचे लोक असतील किंवा पूर्ण बीजेपीचं षडयंत्र असेल ते सर्व षडयंत्र समाजाच्या माध्यमातून आम्ही हाणून पाडू.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे. आता जर अट्रॉसिटीचं तुम्ही दाखल करणारच आहात, सगळं तुमचं प्रोसिजर चालू आहे. आता हे तर आपण निवेदन दिलेलं आहे, हे पुढे प्रशासनाचं काम आहे, ते पुढे काय घेतील ना घेतील. जर असं झालं नाही तर तुमचं पुढचं आंदोलन काय असणार आहे?
निश्चितपणे सर्व आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही बाबासाहेबांची घटना मानणारे लोक आहोत. आम्ही सनदशीर मार्गाने या ठिकाणी आंदोलनाचा पहिला टप्पा केलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल व्हावी अशी भूमिका घेतलेली आहे. हॅलो हॅलो
हॅलो, जय भीम, जय भीम,
ताई, जय भीम. मी प्रवीण ब्राह्मणे बोलतो पाचोऱ्याहून.
जय भीम.
आम्ही आता पाचोऱ्यामध्ये आंदोलन करतोय. आपला मोठा समाज.
ओके ओके, खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा तुम्हाला.
ताई, तुमचं खरं म्हणजे खूप अभिनंदन. तुम्ही खूप धारिष्ट्याने त्या ठिकाणी सगळा प्रसंग हाताळला. आम्ही आता तुमचा फोन स्पीकर फोनवर आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तुम्हाला आम्ही संपूर्ण समाज म्हणून सगळे आंबेडकरी अनुयायी तुमच्या पाठीशी आहोत.
ओके ओके,
आमचे चंद्रमणी भाऊ पण तुमच्या सोबत तिथे आहेत.
धन्यवाद.
तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीची अडचण वाटली तर तुम्ही निसंकोचपणे आमच्याशी या ठिकाणी बोला. आम्ही तुमच्या पाठीशी राहतो आहे. आम्ही नाशिकला पण येऊन तुमची भेट घेणार आहोत.
खूप खूप आभारी. आज मला बातमी कळाली आहे. आज आम्ही दोघी जणी सुट्टीवर आहोत आणि आमच्यासाठी, आमच्यावर प्रेम करणारे, बाबासाहेबांवर प्रेम करणारे सगळी मंडळी CCF ऑफिसला गर्दी करून आहेत, फक्त आमच्या दोघींसाठी.
माझ्याकडे
हे
तर मला ते विखरलेलं प्रेम, विस्तृत झालेलं प्रेम एकत्र येताना दिसतंय. माझ्या निमित्ताने का असेना आपले सगळे आंबेडकरी अनुयायी एकत्र येतात, त्याचा खूप आनंद होतो.
ह्या गोष्टीचा सगळ्यात आनंद आहे की सगळे गटतट विसरून बाबासाहेबांच्या नावाने सर्वजण एकत्र या ठिकाणी येत आहेत आणि त्याला तुम्ही निमित्त ठरलात.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
हे काही पत्रकार बांधव आपल्याशी बोलतायत.
हा हा
ताई, तुम्ही काल जे एवढं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये, पण थोडीशी आपल्या नोकरीबद्दल तुम्हाला असे काही भीती वाटली नाही का, माझी नोकरी जाईल असे काही?
तर मी शिकलेली बाई आहे आणि दोन हात आपल्या जवळ आहे, आपण काहीही काम करू शकतो. पण त्यावेळेला जर मी त्याला त्याची जागा दाखवून देऊ शकली नसती तर आज मी माझ्या बाबासाहेबांची जागा परत कमावू शकली नसती. पोट पाण्याला काय हो, भाकरीपेक्षा जास्त काही लागत नाही. मी फरशी पुसली, मी भांडी घासली,
बरोबर आहे, बरोबर.
जाधव ताई जिंदाबाद, जिंदाबाद.
चार घरची धुनी भांडी केली तरी मी पोट भरू शकली असती.
आणि
मी लाचार आयुष्य नसतं जगलं, पण माझ्या बाबासाहेबांना मान कधी मिळाला असता.
काल तुम्ही एवढं म्हणजे अक्षरशः सगळे आपला समाज तर एकटावले सगळं आलेलेच आहे. आज सगळं पोलिटिशियन समोर आपला समाज एकत्र आलेला आहे. आज आंदोलन करत आहेत. आज यांच्या प्रतिक्रिया मी घेतली पत्रकार म्हणून Aarogyadoot Newsला. त्यांनी सांगितलं जर ताईंना जरीही त्यांनी जर नोकरीवरून काही झालं तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आज हे सगळे तुमच्या पाठीशीच थांबलेले आहेत.
बांधवांचे मनापासून आभार आहे. फक्त माझी एक मागणी आहे की यावेळेस गिरीश महाजनांचं सुदैव होतं की त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचे कलम दाखल करता येत नाही. त्यांनी अपमान केला पण तो अपशब्द वापरला नाही कुठल्याही प्रकारचा.
होणार आहे, होणार आहे.
परंतु मी त्यांच्याकडनं माफीनामा मागितला. दिलगिरीने पोट भरणार नाही, तर तो माफीनामा आमचा वैयक्तिक तमाम भारतीय अनुयायांसाठी आणि तमाम भारतीयांचा त्यांनी जाहीरपणे लेखी स्वरूपात माफीनामा द्यावा ही माझी मागणी आहे. तरच आम्ही समजू दिलगिरी ही तकलादू गोष्ट आहे, तर त्याला तुम्ही जोर धरून ठरा की त्यांनी माफीनामा लिखित स्वरूपात दिलाच पाहिजे.
बरोबर.
निश्चित ताई, आपल्या या मागणीला पाठबळ म्हणून आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जोपर्यंत गिरीश महाजन हे आपला माफीनामा समस्त आंबेडकरी अनुयायांना लिहून देत नाही तोपर्यंत आपण आपल्या आंदोलनाची दिशा सुरू ठेवू.
माधवी जाधव.
ताई, आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, माझ्याकडून पण आहे.
चला तर आता आपण
घोषणा देते, स्पीकरवर आहे ना फोन?
हो ताई, हो हो.
हो हो हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 संविधान.
जय संविधान.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांना.
Thank you, thank you ताई.
आत्ताच आपण कालपासून टीव्हीवर बघत होतो, आपले आपले जाधव ताईने जे आज एवढं स्पीकर ऑन केलं आणि सगळ्यांनाच त्यांनी ऐकू घातलं आणि तिथून सुद्धा त्यांनी बाबासाहेबांचं जयघोष केला आणि ह्यांचं सुद्धा सगळ्यांचं अभिनंदन केलं. धन्यवाद.